Rahaupdatenews.
उत्तर महाराष्ट्रातील पहिल्या पोर्टल डिझाईन पुलाचं गुरुवारी आज लोकार्पण. चाळीसगाव शहराला संगम सेतूच्या रूपाने नवे आकर्षण. शहरातील दत्तवाडी येथे तितूर आणि डोंगरी नदीच्या संगमावर बांधण्यात आलेल्या उत्तर महाराष्ट्रातील पहिल्या पोर्टल डिझाईन पुलाचं लोकार्पण गुरुवार पंचवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता आमदार मंगेश चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. सुमारे पाच कोटी रुपये खर्चून बांधलेला हा नवा पूल संगम सेतू या नावाने ओळखणार जाणार असून शहरातील दोन नद्यांचा संगमावरच नव्हे तर दोन भागांना जोडणारा विकासाचा सेतू ठरणार आहे. शहरातील जुनाट आणि कालबाह्य झालेल्या पुलांच्या समस्येवर आमदार चव्हाण यांनी सुरुवातीपासूनच प्राधान्यानं काम केलं. रेल्वे स्टेशन ते शिवाजी चौक ते घाट रोडवरील बदललेला चेहरा, हॉटेल सदानंदजवळील नवा पूल, यानंतर आता दत्तवाडी संगमावरील हा पूल बांधण्यासाठी मोठी सोय होणार आहे. या पुलामुळे रिंग रोड, बामोशी बाबा दर्गा, महाराणा प्रताप चौक, नागद रोड, घाट रोड, हुडको कॉलनी, प्रभात गल्ली अशा परिसरातील तब्बल वीस हजाराहून अधिक नागरिकांना वाहतुकीचा मोठा दिलासा मिळणार आहे. याचबरोबर थेट जैन मंदिरापर्यंत काँक्रिटीकरण केलेले जोड रस्ता आणि पाटणादेवी चौकापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरणाची ग्वाही देण्यात आली आहे. रात्रीच्या रोषणाईने उजळून निघणारा हा पूल शहराचं नवं आकर्षण ठरणार असून नवरात्रोत्सव आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवाड्याच्या औचित्याने या पुलाचं लोकार्पण होणार आहे. दरम्यान इच्छादेवी आणि कोदगाव रस्त्यावरील पुलाचं काम सुरू असून भविष्यात शहरातील गुजरीसह सर्व जुनाट पुलं नव्याने बांधण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितलं. याचबरोबर तितूर नदीच्या सुशोभीकरणासाठी सुमारे पाच कोटी रुपये खर्चून चौपाटी उभारण्याचं काम हाती घेण्यात आलंय. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवण्यासाठी शहरवासियांना लवकरच नयनरम्य चौपाटी उपलब्ध होणार आहे. या सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन देखील यावेळी पार पडणार आहे. या पुलाचं पूर्ण काम प्रितेश शर्मा यांच्या कंपनीनं केलंय. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.